संपूर्ण महाराष्ट्रातून या मुलीचं कौतुक होत आहे. कोल्हापूरमधील ही घटना आहे आणि ही घटना पाहिल्यानंतर तुम्हीही या मुलीचं कौतुक कराल. आणि या मुलीने मग चोरांसोबत असं काय केलं, अक्षरशः चोर जे होते ते ओरडू लागले. ही संपूर्ण घटना जी आहे ती कोल्हापूरमध्ये घडलेली आहे. ती घटना पाहण्यापूर्वी तुम्ही जर Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. खरं तर ही जी घटना आहे ही सर्व पालकांनी घटना बघितली पाहिजे, आपल्या मुलांवरती लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर आपल्या मुलांना थोडेफार सेल्फ डिफेन्सचे धडेसुद्धा दिले पाहिजेत. मग या मुलीने असं काय केलं की अक्षरशः चोर जे होते ते ओरडू लागले. रात्रीचा गैरफायदा ते घेत होते, त्या चोराचे तोंड दाबण्याचा ते प्रयत्न करत होते, परंतु या मुलीने अ, अतिशय उत्तम कार्य केलेलं आहे आणि त्यांच्या तावडीतून तिने मग कशा प्रकारे तिची सुटका करून घेतली हे सर्व पालकांनी बघितलं पाहिजे. आपल्या समाजात रस्त्यावर चालणारी लहान मुलं ही अनेक प्रकारच्या धोक्यांना सामोरी जातात. मोठ्यांच्या तुलनेत त्यांचं शारीरिक, मानसिक आणि भावनिक परिपक्वता कमी असल्यामुळे ते सहज फसवले जाऊ शकतात, अपघातांना बळी पडू शकतात किंवा गुन्हेगारांच्या जाळ्यात सापडू शकतात. लहान मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न हा फक्त पालकांचा नाही तर संपूर्ण समाजाचा आहे. आता या मुलीसोबत सुद्धा अशीच घटना घडणार होती. या मुलीचं नाव आहे स्वरा, परंतु तिने जे केलं ते अक्षरशः चोर पळून गेले आणि त्यानंतर तिचं सर्वत्र कौतुक होत आहे. खरं तर ही घटना खूप ग-, गांभीर्याने आपण घेतली पाहिजे की अशी घटना नको घडायला पाहिजे, कारण की ती लहान मुलं आहेत आणि त्यांच्यासोबत असं काही घडू नये. मग अशा नराधमांना कडक शिक्षाही दिली गेली पाहिजे. परंतु या मुलीने असं काय केलं ते आज आपण बघूयात. शहरात रस्त्यावर वाहनांची गर्दी प्रचंड असते. लहान मुलं अजूनही वाहतुकीचे नियम जे असतात ते नीट समजून घेतलेले त्यांना, अ, स-, समजण्यात, अ, नसतात. त्यामुळे झेब्रा क्रॉसिंग, सिग्नल, वेगाने गाड्या यांची जाणीव त्यांना कमी असते. अपघातांमध्ये सर्वाधिक बळी पडणाऱ्या गटात लहान मुलंही मोडतात. मग अपहरण, बालमजुरी, अवयव विक्री, मानव तस्करी यांसारखे भयानक गुन्हे अजूनही रस्त्यावर घडतात. म्हणजे त्या बाबतीत महाराष्ट्रसुद्धा आता जो आहे तो पुढे चाललेला आहे अशा गुन्ह्यांमध्ये. लहान मुलं एकटी फिरत असतील तर गुन्हेगारांना ते सोपी शिकार वाटतात. मुलांना गोड बोलून खाऊ खेळणी दाखवून फसवलं जातं. आता रस्त्यावर भटकणाऱ्या मुलांना टोमणे, शिवीगाळ, मारहाण याला सुद्धा सामोरं जावं लागतं. परंतु या मुलीने जे केलेलं आहे ते अत्यंत असं एखाद्या मोठ्या जो मोठा माणूस करतो त्या प्रकारचं कृत्य मुलीने केलं आणि त्यानंतर तिने जे आहे चोरांना कसं पळवून लावलं आणि ते, अ, तिच्यासोबत जी घटना घडणार होती ती टळलेली आहे. सततच्या छळामुळे मुलांमध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती वाढण्याची शक्यता असते आणि भीतीमुळे त्यांचा आत्मविश्वास जो असतो तो ढासळतो.
काही ठिकाणी रस्त्यावर भटकणारी मुलं मोठ्या लोकांकडून वाईट सवयी शिकतात. गुटखा, सिगारेट, दारू आणि ड्रग्जपर्यंत सुद्धा मुलं सहज पोहोचतात आणि हे त्यांच्या आरोग्यासोबत भविष्यासाठीही घातक ठरतं. मग आपलं जे शासन आहे ते कठोर नाही, आपले शासनाचे नियम जे आहेत ते एकदम भंगार आहेत, अशा प्रतिक्रिया बऱ्याच लोकांच्या येतात. कारण की शासन शासनामध्ये कडक नियम हे नाहीतच. गरीब कुटुंबातील मुलं रस्त्यावर जास्त असुरक्षित असतात. शाळेत न जाणारी मुलं भिक्षा मागणे, रुमाल पाणी विकणे अशा छोट्या मोठ्या कामात रस्त्यावर ते धावत असतात. त्यांना शिक्षण, संस्कार आणि सुरक्षितता यापासून ते वंचित राहावं लागतं. आता मग असा प्रश्न पडेल की मग या मुलीने असं काय केलं की त्या रात्री अक्षरशः चक्क जे चोर होते ते अक्षरशः ओरडू लागले आणि त्यानंतर पळून गेले. आता ही घटना कोल्हापूरमध्ये घडलेली आहे. कोल्हापुरातील नांदणीतील आठ वर्षाच्या स्वराने त्या चोरांसोबत काय केलेलं आहे पहा, आणि त्यानंतर ती स्वतःची सुटका तिने स्वतःच करून घेतलेली आहे. ही घटना आहे. पोलिसांनी कारवाई एकोणीस तारखेला रात्री डेअरीकडे जाताना अंधाराचा फायदा घेऊन तीन चार चोरटे होते आणि त्या मुलीचं अपहरण करण्याचा त्यांचा हेतू होता. परंतु त्यांना पुढे असं कदाचित वाटलंही नसेल की ही छोटीशी चिमुकली आहे, परंतु आपल्याला ती महागात पडू शकते किंवा आपल्यावरती वरचढ ठरू शकते, असं ते चोरांना कधी वाटलंही नसेल आयुष्यात. आणि हेच जे आहे पालकांनी याचा याच्यातूनच धडा घेतला पाहिजे की आपल्या मुलांना जर अशी परिस्थिती आली तर खरोखरच त्यांनी काय केलं पाहिजे हे सुद्धा पालकांनी आपल्या लहान मुलांना समजून सांगितलं पाहिजे. तर सी सी टी व्ही तपासले, मात्र कॅमेरे बंद असल्याने सुगावा सुराग जो होता लागत नव्हता. नक्की ते कोण होते आणि अंधारात स्वराला स्वराचं जे आहे तोंड दाबण्याचा प्रयत्न कर करत होते आणि त्यानंतर स्वराने जे काही केलं की ते अक्षरशः पळून गेले. या घटनेने त्या गावात भीतीचे वातावरण असून आरोपींवर कारवाईची मागणी जी आहे ती होत आहे. दुसरीत शिकणाऱ्या स्वराचा शाळेत सत्कार करण्यात आला बरं का. मग आठ वर्षीय बालिकेने स्वतःच्या अपहरणाचा प्रयत्न हाणून पाडला. तिने अपहरण करू पाहणाऱ्या अनोळखी व्यक्तीच्या हातांचा कडकडून चावा घेतला आणि स्वतःची सुटका करून घेतली. या धाडसी मुलीचे नाव स्वरा शीतल देसाई, ती नांदणी येथील आहे. हा सारा प्रकार शुक्रवारी म्हणजेच एकोणीस तारखेला रात्री घडला. घटना समाजात सम ही घटना समजतात शिरोळ पोलिसांनी धाव घेत परिसरातील सी सी टी व्ही कॅमेरे तपासले, मात्र पोलिसांच्या हाती धागेदोरे लागत नव्हते. या प्रकाराने गावात भीतीचे वातावरण निर्माण होते. याबाबत मग पोलीस आणि स्थानिकांनी दिलेली मग माहितीच्या आधारे असं मग सांगितलं होतं की स्वरा लहान भावासह दूध आणण्यासाठी डेअरीकडे जात होती. तीन ते चार जणांनी अंधाराचा फायदा घेत तिचे तोंड दाबून तिला उचलून घेण्याचा प्रयत्न केला. मग अचानक घडलेल्या प्रकाराने लहान भाऊ देखील घाबरला होता.
प्रसंग सावधान राखून स्वराने अपहरणकर्त्याचा हाताचा एवढ्या मोठ्याने चावा घेतला की अक्षरशः तो चोरसुद्धा ओरडला आणि मग त्यानंतर तिने स्वराने आरडाओरडा केला. तिचा आरडाओरडा ऐकून काही नागरिक घराबाहेर आले. यावेळी अंधाराचा फायदा घेऊन आत्मह सॉरी आ अपहरणकर्त्यांनी शिरोळ मार्गावरून पोबारा केला. स्वराच्या पालकांनी तातडीने शिरोळ पोलिसांना घटनेची माहिती दिली. मग शिरोळ पोलिसांनी शुक्रवारी रात्री उशिरा परिसरातील सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली, पण अनेक ठिकाणचे सी सी टी व्ही कॅमेरे बंद असल्याने अपहरणकर्त्यांबाबत अधिक माहिती मिळू शकली नाही. मग अशा प्रकारे आपली जी व्यवस्था आहे एकदम भंगार आहे. जर सी सी टी व्ही कॅमेरे असते तर त्यांचं धाडससुद्धा झालं नसतं. बालिकेच्या अपहरणकर्त्याचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी नांदणी ग्रामस्थांमधून होत आहे. स्वरा नांदणीतील पी एम श्री शाळा पी एम श्री शाह तुळजाराम नगरदास कन्या विद्या मंदिरामध्ये दुसरीच्या वर्गात शिकते. तिने हा प्रकार शनिवारी सकाळी शाळेत विद्यार्थिनींसमोर कथन केला. यावेळी शाळेतर्फे तिचा सत्कार करून तिच्या धाडसाचे कौतुक करण्यात आले. खरोखरच या मुलीचं आपण कौतुक करायला पाहिजे, कारण की असं एखाद्या तेही दुसरीतल्या मुलीने अशा प्रकारचं धाडस दाखवणं म्हणजे सत्कारासारखंच ती गोष्ट आहे. तर असंख्य ज्या महाराष्ट्रातील लहान मुली आहेत, मुलं असतील, त्यांच्यावर अशी वेळ येते. मग अशा नराधमांना कडक शिक्षा व्हायला पाहिजे. खरं तर आपलं शासन जे आहे ते कडक नियमा नियमानुसार चालत नाही. अगदी आपली वेगळीच नियमा नियमावली आहे आणि त्यानंतर आपलं शासन कुठेतरी मागे पडत आहे. अशा नराधमांना जिथे सापडेल तेथे शिक्षाही दिली गेलीच पाहिजे, कारण की या मुलीने दाखवलेलं जे धैर्य आहे, धाडस आहे, ती प्रत्येक मुलगी दाखवू शकत नाही. त्यामुळेच आपण जे आहे पालकांनी, सर्व मिळून पालकांनी आपल्या मुलांना ते धाडस त्यांच्यात ते निर्माण केलं पाहिजे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत तुमच्या मुलांची काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.